Krishna. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आजच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत आहे. श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेचा सारे चौ वेदांना शाही शास्त्र कारण अठराही पुराण हरीशी गाती. हरीशी गाती का म्हटलेलं आहे, याचं कारण काय, हरीलाच का म्हटलेलं आहे? कारण की यस्मिन तुष्टे जगत तुष्टे. कोणत्याही उपासनेचा साधकाचं सार काय आहे? भगवंताची प्राप्ती करणं. हरीला संतुष्ट केल्यानं सगळे देवदेवता, सगळी सृष्टी प्रसन्न होते. जसं श्रीमद भागवतामध्ये उदलेले आहे की एखाद्या तुम्ही ठरवलं एखाद्या झाडाला पाणी घालायचं, तर पाणी घालताना तुम्ही एखाद्या पान, फूल, फळ, शाखाला पाणी घातलं तर झाड संतुष्ट होईल का? नाही. तुम्ही झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर झाड संतुष्ट होईल, आणि वेगवेगळं पाणी घातल्यानं ते कधी संतुष्ट होणार नाही. त्याचप्रकारे अन्न एखाद्या उद्या, जसं एकदा एक हितोपनिषद मध्ये कथा आहे, त्या शरीराच्या सगळ्यांनी नाही का मोठं आंदोलन केलं, हमारी मांगे पुरी करो पुरी करो. काय आंदोलन केलं? हात म्हटला सगळं जीवनभर दिवसभर जीवनभर मी हात कष्ट उचलतो, डोळे म्हणतात नुसतं निरीक्षण ठेवतो, कान म्हणतो लोकांचा आवाज मी ऐकत असतो, तोंड म्हणतोय मी दिवसभर बोलून चांगल्या गोष्टी जमा करतो, दात म्हणतो मी चावत असतो, हा पाय म्हणतो की मला किती चालावं लागतंय, पण सगळ्यात जास्त आनंद घेतो ते पोट. बसल्या बसल्या तर काही भेटत नाही पण सगळं खातो आणि सगळ्याचा उपभोग घेतो. आपण काय करायचं? मोठं आंदोलन करायचं, आजपासून हरताळ करायची, याला काही द्यायचं नाही, तर काय होईल? किती दिवस हरताळ केलं तर पोटाला उपाशी मारल्यानंतर उद्या हात उचलेल का? पाय चालेल का? डोळ्याने दिसेल का? तीन दिवस उपास करा, माणसाला नाही का भुळी येऊन जाते. मग सगळ्यांनी विचार केला की आपल्याला शक्तिहीन का झालोय? मग सगळ्यांनी मिटिंग घेतली, मिटिंग घेतली आणि म्हटले बापरे आपली जी एनर्जी ना तीच बंद झालेली आहे. त्यामुळे मग हात मांडला, भाऊ उठ प्रसाद घे. त्या प्रसादाकडे जाण्यासाठी पाय म्हणले, पाय चल तू तिथपर्यंत, हाताला हात उचल, तोंडात घाल. दाताला सांगितलं भाऊ तू चाव लवकर. हा, एखादा म्हणलं दुसऱ्या दात म्हणलं कमी पडले, सांग, आवाज देऊन बोलून घे. आणि मग सगळ्यांना मीटिंग घेऊन ते सगळा प्रसाद आणलं, पोटात घातल्यानंतर सगळे झाले काय झाले, संतोष झाले. त्याच प्रकारे आपण ह्या भौतिक जगामध्ये जे काही साधना करतो याच्या त्याच्या माग लागताना बुवा, बाबा, स्वामी, दादा, ताई, आका, मामा, मावशी किंवा ह्या दगड ह्या दर्गा, त्याच्यात देव संतुष्ट होणार नाही. आणि तुम्ही किती प्रयत्न केला तर ते तुम्हाला साध्य काहीच होणार नाही. म्हणून अन्न जर पोटात घातलं तर सगळं शरीर पोषण होत आहे, झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर सगळं झाड पोषण होतं, त्याला वेगळं करण्याची गरज नाही. इथे भगवंत प्रसन्न होत नाही. सुंदर कथा आहे महाभारतामध्ये. एकदा महाभारतामध्ये दुर्वासा मुनी दुर्योधनाच्या घरी गेली आणि दुर्योधनानं कधी नव चांगली सेवा केली. कोणाची? दुर्वासा मुनीची. का बरं? दुर्वासा मुनी हे शीघ्र कोपी आहेत आणि एवढी सेवा घ्यायला झाल्यानंतर दुर्वासा मुनी प्रसन्न झाले आणि म्हणले काहीतरी वरदान माग. तर दुर्योधन विघ्न संतोषी असतात ना काही लोक, विघ्न संतोषी, हा, त्यांना दुसऱ्याचं दुःख पाहून आनंद होतो. आणि मग म्हटलं एक काम करा, माझे भाऊ वनवासात आहेत, त्यांचे जाऊन तुम्ही आदर सत्कार स्वीकार करा, पण कधी जा, मध्यानंतर जा. आणि इथं द्रौपदीचा नियम काय होता की त्यासोबत साठ हजार ब्राह्मण असायचे. त्यावेळेस युधिष्ठिर महाराजांना चिंता झाली की एवढे ब्राह्मण यांना मला, आम्ही तर कंदमुळं खाऊन जीवन जगू, पण या ब्राह्मणाला काहीतरी पाहिजे. मग त्यांचे ऋषी होते धौम्य ऋषी, त्यांना विचारलं काय करायचं, ते म्हणले सूर्यदेवाची उपासना करा. आणि मग सूर्यदेवाची उपासना केल्यानंतर सूर्यदेवाने त्यांना एक अक्षय पात्र दिलेले. त्या अक्षय पात्रामध्ये सांगितलं की जोपर्यंत शेवटपर्यंत एक ब्राह्मण उपाशी राहणार तोपर्यंत अन्न देईल, पण द्रौपदी तू जेवण जेवण केलं, शेवटचा घास खाल्ला की ते अन्न देणं बंद होऊन ते अन्न दुसऱ्या दिवशीच पुन्हा निर्माण होईल, तोपर्यंत होणार नाही. आणि हे वरदान दिल्यानंतर दुर्वासा मुनी आले. आणि दुर्वासा मुनी एकटे नाही आले, तर किती लोकांना घेऊन आले, त्यांचे साठ हजार शिष्य सोबत आले. तिथे आमचे मोठे भक्त सांगतात, कोणाच्या घरी जेवण जाताना ज्याला निमंत्रण भेटले त्यांना तेवढंच जावं, नाही जाता जाता तुम्ही चार पाच लोक घेऊन गेले तर त्याला टेन्शन येऊन जायचं. तुम्हाला एक घटना सांगतो, आमच्या मंदिराच्या मागं एक माताजी प्रभूजी आता तिथे दुबईला शिफ्ट झाले, दोन होत्या. एक माताजी घरी आमचे वरिष्ठ ब्रह्मचारी प्रसादाला गेले, त्या काकू होत्या, आम्ही त्यांना प्रेमानं काकू म्हणायचं, कारण ते नेहमी भांडण करायचे आम्हाला, आम्ही त्यांना प्रेमानं काकू म्हणायचो. तर त्यांनी स्वयंपाक प्रभूजीला बोलवलं, डाळ अशी बनवली, सगळ्या सप्त नद्या डाळीमध्ये आल्या होत्या, गंगा गोदावरी अशी पातळ डाळ होती, त्याला सप्त नद्या म्हणतात. त्या आपोआप प्रगट झाल्या त्या डाळीमध्ये. प्रभूजीने विचारले, डाळ आहे का डाळीचं पाणी आहे का, पाणी पिवा कळत नाही. चपाती अशी होती, असं वाटलं की चमडे का काय कळत नव्हतं. आणि भात अर्धा शिजला अर्धा कच्चा होता. त्यावेळेस एक मन आठवले, केलं मशीन आणि खाल्लं हेल्यानं, अशी गोष्ट. असं आलं पण प्रभूजीना, प्रभूजी आप टेन्शन मधले पेट भर के खाइये, प्रभूजी आता चांगले खाणार आहे आमचे, हा धड काहीतरी चांगलं करा. आले मग ते सर्वंटला सांगितलं, बाबा चांगला स्वयंपाक करून ठेव, काहीतरी भाजी पोळी कर, कढी कर, मी येतो, भूक लागली. माताजीला म्हटले, माताजी बहुत अच्छा प्रसाद बन गया, आता काहीतरी म्हणायचं, आणि घेऊन वापस आले, खाल्ले. दुसरी त्याच्याच शेजारीची एक होती, सारख्याला वारकेच आम्ही गेलो प्रसादाला, आणि त्यासोबत आफ्रिकन भक्त लय खातात, आपले चार जणांचा एकटाच खात होतो. आता माताजी वाढत होते, सगळ्या पोळ्या संपल्या, भात संपला, मसाला भात संपला, आम्ही पाच सहा बसले, वडे बी संपले, ते खातच होते तिघ जण, आणि आम्ही जसे चार पाच जण, आम्ही काय थोडं थोडं खाल्लं, झालं नाश्ता व्यवस्थित झाल्यानंतर तिकून भांड्याचा आवाज चालू होता, दन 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 दन. एक वेळा करायचं तर काय करायचं, खिचडी लावली ती संपली. प्रभूजीने बोले आप एंड कर लो, इंडिकेशन आ रहा है, बज रहा है, अभी एंड कर दो.
<laughs> ही खरी घटना, मी हवेत घोडा नाही बरं, खरी घटना आहे. मग त्या आफ्रिकन भक्तांना कळालं नाही. मग त्या एकाला जाऊन इंग्लिश मध्ये सांगितलं, भाऊ सगळं संपलंय, आता तू आवर. <laughs> अच्छा असं आहे का? मला वाटलं नाही इंडिया में ऐसा प्रथा की जब तक वो मना नहीं करते तब तक खाना चाहिए, इसलिए हम लोग खा रहे हैं. <laughs> कारण इंडियामध्ये प्रथा आहे ना, खाऊन खाऊन वरून दक्षिणा बी देतात. तर सांग, मुद्दा असा आहे की जिथं जेवढं आमंत्रण दिलंय तेवढंच जावा आणि त्या पद्धतीने. तर दुर्वासा मुनी साठ हजार शिष्यासोबत आले आणि आल्यानंतर युधिष्ठिर महाराजांनी भीमाला सगळ्यात मोठं संकट होतं. काय संकट होतं? हे बाप रे बाप, आता या साठ हजार शिष्यांना जेवू घालायचं कसं? त्यामुळे जे काम करा, बाजूला गंगा आहे, गंगा स्नान करून या. आणि म्हणून गंगा स्नान करण्यासाठी गेले. आणि स्नान करण्यासाठी गेल्यानंतर इथे द्रौपदी आणि Krishna, द्रौपदीने आणि युधिष्ठिर महाराजांना काय करायचं, तर द्रौपदीनं आतुरतेनं भगवंताला बोलवलं, Krishna हे संकट आलंय आमच्यावर, तुझ्याशी कोणी नाही वाचू शकत, Krishna तू ये धावून. आचार्य म्हणतात की भगवंताला बोलवायचं असेल तर आतुरता लागते, तेव्हा भगवंत प्रगट होतात. भगवंत तुमचा, जसं एखादा लहान बाल बघा, या जगामधला नियम आहे, ते मूळ मूळ रडत असेल तर आई लक्ष देत नाही, पण जेव्हा तो टॅहा टॅहा करतो, आई सगळे कामं सोडतो, बाप काम सोडतो, आजी कामं सोडते, ये रे बाबा माझ्या चिंट्या पिंट्या, आणि आपल्याला त्याला जवळ घेते. तसंच भगवत भक्तीमध्ये आपला आतुरता आली पाहिजे, भगवंतासाठी रडलं पाहिजे, ती पुकार आली पाहिजे. ती पुकार कशी? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. आणि ती आतुरता कधी येईल माहितीये का? जेव्हा जसं एक युवक युवतीला पाहतो आणि युवती युवकाला पाहते ना, जसं त्यांच्या प्रती अट्रॅक्शन वाढतं आणि एकूण भेटताना ते एकूण एकाबद्दल खूप ऐकतात, त्यांचा चेहरा पाहतात, एकूण एकाला बोलतात, ऐकतात आणि ऐकण्यातून एकूण एकाच्या प्रती अट्रॅक्शन वाढत राहतं. तसंच साधकांचं भगवंताप्रती आकर्षण वाढवायचं असेल तर दोन गोष्टीच्या माध्यमातून आकर्षण वाढतंय. एक तर त्यांच्याबद्दल वारंवार श्रवण केलं पाहिजे, वारंवार त्यांच्याबद्दल ऐकलं पाहिजे, वारंवार त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे. जसं प्रेमी व्यक्ती एकूण एकाबद्दल बोलतात, ऐकतात, मनन करतात, चिंतन करतात, तसं साधकाचं जीवन भगवंताच्या प्रती असलं पाहिजे. मग ग्रस्त आश्रम महत्वाचा, कोणता आश्रम? ब्रह्मचारी झालं पाहिजे असं नाही हो. उलट आता मी एक पुस्तक वाचत होतो, आम्ही जेवढी हजार पटीने साधना करतो आणि त्या साधण्याच्या दहा टक्के जरी ग्रस्ताने केलं तर तुम्हाला भगवत प्राप्ती लगेच होते. तिथं अरण्य उपनिषदामध्ये का बरं म्हटलं, तिथं प्रश्न विचारला असं का, म्हणजे तिथं ग्रस्ताला एवढी सूट दिलेली आहे की तो आपल्या परिवार, नोकरी, धंदा, व्यवसाय करून त्याचं सगळं ग्रह कार्य करून तो काहीतरी भक्ती करतो, भगवंताला कन्सेशन देऊन उद्धार करतात. आणि भगवंत आम्हाला उद्धार का करत नाही? रिकाम टेकडा आहे तो, दिवसभर भांडारा खातो, मग तुझं काम काय, साधना कर.
जेव्हा मी पहिल्यांदा वाचलं म्हणलं बापरे, ग्रस्ताला कधी का, याचा अर्थ दुरुपयोग नाही करायचा बरं. नाही ना प्रभूजी माता उद्यापासून एकच माळा करते, तसं नाही. जे आपल्या गुरुने नियम दिलेले आहे, जेवढं संन्यासी आणि ब्रह्मचार्याला करून होत नाही त्याच्या एक टक्का सुद्धा जरी तुम्ही केलं, मी तू पाहिजे तर श्लोक पाठवून देतो, नाही तर मग तुम्ही लगेच फॉरवर्ड करता म्हणून मी पाठवून देतो तो, की तुम्ही थोडस जरी केलं ना ग्रस्त धर्मामध्ये तर भगवंत तुम्हाला कन्सेशन देऊन उदाहरण. याचं उदाहरण काय, भागवतामध्ये बारा महाजन आहेत, माहिती आहेत महाजन? आडनाव महाजन नाही बरं, ते भगवंताच्या भक्तीमध्ये महान होते, हरिजन महाजन. अशा भक्ता महाजनामध्ये सात महाजन हे ग्रस्त होते. कोण होते? संन्यासी ब्रह्मचारी नव्हते, कोण होते? ग्रस्त होते. अशा ग्रस्ताचा उद्धार भगवंताने केलेले. तसं द्रौपदी कोणी संन्यासी नव्हती, ब्रह्मचारी नव्हती, साध्वी नव्हती, ती एक साधन गृहिणी होती. पण तिने आतुरतेने भगवंताला बोलवलं आणि बोलवल्याबरोबर भगवंत प्रगट झाले आणि म्हटले सखे. कारण भगवंत, द्रौपदीचे एक नाव होतं Krishna. कालच मी प्रवचनामध्ये सांगितलंय, नामकरण विधीचं प्रवचन होतं, त्याच्यामध्ये कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणतं नाव ठेवलं पाहिजे, कसं ठेवलं पाहिजे, त्यासाठी मी सत्क्रिया सार नावाचा ग्रंथ वाचला ते प्रवचन करण्यासाठी. त्याच्यामध्ये सगळे, त्याच्यामध्ये Krishna नाव दिलं तर Krishna होतंय. आणि Krishna जेव्हा तुम्ही आकार देताना तर द्रौपदीला किंवा आकाशाला उच्चारला जाते. तसं भगवंत द्रौपदीला सखी मानायचे आणि सखी म्हणली मला खूप भूक भूक लागली काय, तेव्हा द्रौपदी म्हणते भगवंता एवढंच परीक्षा नका पाहू, आमच्यावर मोठं संकट आलं, दुर्वासा मुनी साठ हजार शिष्य सोबत आलेले, ते शीघ्रकोपी आहेत, आमचा शाप देतील, आमचा सर्वनाश आहे, या संकटातून तुम्ही वाचू शकतात. भगवंत म्हणते ते नंतर बघ, मला भूक लागली. भगवंत मग द्रौपदी म्हणते अगं भगवंता काही नाही, अक्षय पात्र आहे. भगवंत म्हणते अक्षय पात्र घेऊन ये. आचार्य सांगतात त्याच्यामध्ये कोणी शीत होतं किंवा शाक्त, शाक्त म्हणजे पत्त्याचा एक छोटासा कण होता. आणि भगवंताने ते घेतलं ना, आपल्या जिभेवर ठेवलं रे ठेवलं, त्यावर सगळेजण काही गायत्री करत होते दुपारचं, साठ हजार शिष्य ढकार द्यायला लागले. ढकार दिल्यानंतर एकूण एकाला पाहायला लागले, मी जेवलो नाही, तू जेवलो नाही, काय झालं काय? म्हणजे गुरुदेव गुरु महाराज खूप ढकार आले, चांगल्या मेजवानाचा स्वाद येतो वरती ढकारांना, असं कसं काय झालं? त्यावेळी दुर्वासा मुनी यौगिक शक्तीने जाणत होते की हे कृत्य कोणी करू शकत नाही, भगवंताने केलेलं आहे. आणि आता जर मी गेलो तर याच्या पहिले मी दुर्वासा मुनीच्या प्रती मोठा अपराध केला, तेव्हा भगवंतानं मला माफ केलं, आणि अमरीश महाराजांच्या प्रती अपराध केला, माफ केलं. पण आता पांडवांच्या प्रती जर मी अपराध केली तर खैर नाही. त्यांना सांगितलं जिथं रस्ता भेटेल तिकडे पळा, मी पण पळतो आणि तुम्ही पण पळा. महाभारतामध्ये डिटेल्स वर्णन यायचं, ते एक सुद्धा थांबले नाही, सगळे पळाले. युधिष्ठिर महाराज भगवंत म्हणले जा बोलून घ्या, आणि भीम गेले, अहो गुरुदेव मुनी कुठे तुम्ही, या जेवायला बोलवलंय तुम्हाला. इकडे येऊन पाहता तर सगळे फरार.
गायब झाले. तर तिथे काय केलं द्रौपदीनं? यस्मिन तुष्टे जगत तुष्टे, अन्न घेतलं आणि भगवंताच्या जिभेवर ठेवल्यानंतर सगळे ऋषी मुनी संतुष्ट झाले. हे तर झाले ऋषी मुनी, पण देवदेवता प्रसन्न संतुष्ट झाले, त्याने पण ढकार दिला. याचं वर्णन काय? जेव्हा सुदामानं पोहे आणले तर भगवंताने काय केले, त्याचे पोहे अर्पण बी केले नव्हते, हिसकावून घेतले भगवंतानं. आणि घेतल्यानंतर वहिनीनं मला काय पाठवून दिलं सांग बरं? पपराईस म्हणतात त्याला, कच्चे पोहे म्हणतात किंवा अर्धवट तुटलेले तांदूळ. भगवंताला श्री निकेतन, भगवंत काय करायचं? भगवंत म्हणले नाही नाही, भगवंत प्रेमाचे भुकले, तुम्ही काय वस्तू कशी अर्पण करता ते बघत नाही, भगवंत बघता तुमचा भाव. आणि भगवंताने ती घेतलं, पोटली उघडली आणि पहिली मूठ घेतली आणि भगवंताने काय केलं, आपल्या जीवेवर ठेवली. आणि खाल्ल्यानंतर म्हणले, आतापर्यंत मी जेवढ्या पत्न्यांचं छप्पन भोग खाऊन जेवढं प्रसन्न नाही झालं, तर सुदामाच्या एका मुठीच्या पोह्याने मी संतुष्ट झालो. आणि जसं खाल्ल्यानंतर भगवंत आपले ढकार दिला आणि दुसरी मूठ खाय खा खाल्ली तर देवी देवतांसाठी, तर सगळ्या देवी देवतांना सुद्धा त्याचा आस्वाद प्राप्त झाला. आणि तिसरी मूठ खाणार तर रुक्मिणीने त्यांचा हात धरला. का बरं धरला? आचार्य त्याला तीन कारण देतात. पहिलं कारण, रुक्मिणी हे विचार करू लागली की भगवंत माझे किती नाजूक आहे, ह्या कच्च्या पोह्यानं माझ्या भगवंताचं पोट दुखणार नाही ना, या भावनेनं पोट त्याने धरलं. रुक्मिणी कोणाची काळजी करू लागली? भगवंत. अरे कच्चे पोहे आहेत आणि भगवंतानं खाल्लं तर त्यांचे पोट दुखल, भगवंताला काय, भगवंत अग्नी पचून पोचल, म्हणून रुक्मिणीनं पहिला हात धरण्याचा का. दुसरं कारण, भगवान रुक्मिणी विचार करू लागले की ऑलरेडी दोन मोठी खाल्ल्यानंतर मी दासी होऊन बसले, सगळं काही भगवंताने सुदामाला प्रत्यक्षपणे दिलं, आता जर मी दिलं तर मला दासी होऊन राहावं लागेल, म्हणून मुठ धरली. आणि आचार्य सांगतात तिसरं कारण, आचार्य म्हणतात तिसरं कारण याचं होतं की भगवंत, रुक्मिणी विचार करू लागले की भगवंता त्याचा स्वाद घेतला आहे, सगळे देवदेवता सगळे प्रसन्न झाले, ते स्वाद मला काय भेटन, कसा भेटन, ते पोहे खाण्यासाठी रुक्मिणीने हात धरला, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी की एवढं प्रेम भक्तीनं सुदामानं अर्पण केले. म्हणून आचार्य आचार्यांच्या जेव्हा टीका वाचतात ना, आपल्याला वाटतं अरे काय नुसतं भागवत वरची वर वाचलं काहीच कळत नाही, पण जेव्हा डीप मध्ये जातात ना तेव्हा कळतं की खरं भागवत रस आहे ना, ह्या जगामध्ये जे तुच्छ रसाच्या मागे लागलो होत ना, आंबा रस किंवा मँगो रस, फ्रुटी रस किंवा ऊसाचा रस किंवा दारूचा रस, हा किंवा हा सोमरस. त्या रसामध्ये काय नाही, एकच रस घ्या, तो म्हणजे भगवत रस, प्रेम भक्त ग्रस्तामध्ये घेता येते ते वाचा. आणि म्हणून रुक्मिणीनं ते पोहे ते म्हणले भगवंत तुम्ही एकटेच काय खाता, स्वार्थ किती साधतात, आम्हाला पण देऊ द्या. मग सत्यभामा आले, मग भगवंत घाबरून ती मूठ सोडली आणि सगळ्या राण्यानं वाटून खाल्ली होती. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की भगवंताला संतुष्ट करा मायबापांनो, इकडे तिकडे नका पडू. तुम्हाला एवढं गीता भागवताचं नॉलेज भेटतंय, एवढं ऐकून जर तुमच्या भाव मनातली आपण लोक देवदेवताची उपासना करायचं सोडून का देत नाहीत माहिती का? त्याचं दोन कारण आहेत. एक तर आपल्याला भौतिक इच्छा पाहिजे म्हणून आपण उपासना करतो, बाबा याला Krishna ची भक्ती केल्याने आपल्याला काही भेटत नाही, गैरसमज आहे. उलट भगवंत भगवंताच्या भक्तीमध्ये जर कणभर दिलं तर भगवंत मनभर देतात. सुदामाने काय दिलं? कणभर दिलं. भगवंताने किती दिलेलं? मनभर दिलं. देवदेवताच्या भक्तीमध्ये उलट आहे, देवदेवताला मनभर दिलं तर देवदेवता कणभर देतात. कसं? हिरण्यकशिपूने किती वर्ष तपस्या केली? एक हजार वर्ष तपस्या केली. तेव्हा त्याला राज्य किती भोगाय भेटलं? केवळ पाच वर्ष. आणि प्रल्हाद महाराजांनी किती वर्ष भक्ती केली? केवळ पाचच वर्ष भक्ती केली. कारण पाच वर्षानंतर हिरण्यकशिपचा वध झाला. म्हणजे भक्ती केली कमी, पण हिरण्यकश्यपेक्षा जास्त राज्य भोगलं. कारण हिरण्यकश्यपचा वध झाल्यानंतर प्रल्हाद महाराजांनी किती वर्ष राज्य केलं माहितीये? अठ्ठावन्न हजार वर्ष राज्य केलं. म्हणजे भगवंताची भक्ती थोडी केली तर भगवंत भरभराटून देतात, आणि देवताची फुल तपस्या केल्यानंतर मनभर दिल्यानंतर भोग करायला किती भेटतो? थोडासा भेटतो. म्हणून आचार्य सांगतात इकडे तिकडं पहिलं कारण काहीतरी पाहिजेच्या इच्छानं देवदेवताची उपासना करतो, आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं कारण देवदेवताची उपासना कारण भीतीपोटी. बाबा हे Krishna आणून ठेवला, काही भरोसा नाही, काय नाही, बाबा लोक यांनी तर काय सगळे कपडेच घातले, यांच्या माग पुढे काही नाही, आम्हाला सांगतात घरातला देव एखादा कोपला तर काय करायचा. म्हणून अगरबत्ती वाळताना आपण कसे फिरवतो बाबा, सगळ्या देवतांना फिरवतो, ज्याला ज्याला दूर भेटते त्यांना घेऊन टाका, भांडण तंटा करू नका, एका प्लेटमध्ये ठेवलं, ज्याला खायचं त्यांना खावा, नाही तर मारा तशी उपाशी. हम्म हा पण तिथे नाही चालत. सांगण्याचा मुद्दा असा आहे की भीतीपोटी तुमची भक्ती जर दृढ निश्चय असेल आणि तुम्ही प्रामाणिक तत्वाच्या आधारावर करता तर तुमच्या मनातली भीती नष्ट होऊन जाईल आणि तुमची जी भौतिक इच्छा पाहिजे ते भगवंत देतात. हो, मी आमच्या मंदिरामध्ये आणि मी माझ्या वैयक्तिक जीवनात पाहिलं, माझं पहिलं जीवन कसं होतं ना आता भक्तीत आल्यानंतर जीवन कसं होतं. भगवंत सगळं ऐश्वर देतात आपल्या भक्तांना. भगवंत कधी कमी पडत नाही, कारण भगवंत हे माता पित्याप्रमाणे आपल्या मुलांसाठी जे गरजेचं असेल ते देतात आणि जे गरजेचं नसेल ते काढून पण घेतात. त्याचप्रमाणे भगवंताची भक्ती, म्हणून त्या त्या भक्तीचं लक्षण काय, त्या भक्तीची सुरुवात कशी होईल, तर महत्वाची भक्तीचे हे न्याय, हे प्रवचन म्हणजे जस्ट इन्फॉर्मेशन आहे.
पण ट्रान्सफॉर्मेशन कधी होईल? जेव्हा तुम्ही वैदिक जीवनात ते पालन करता, हरे Krishna महामंत्र जप करता, हरे Krishna हरे Krishna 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 हरे राम हरे राम राम राम, महामंत्राचा जप करून, भगवद्गीता भागवताचं वाचन करून, नित्य नियमाला सत्संगाला येऊन आणि जे काही तुमच्या घरात जमतंय, कुकिंग होतीये, सगळ्याला खायला आवडतं ना? कोणाला आवडत नाही? कोणाला उपधार? सगळ्याला खायला आवडतं ना? भक्तीमध्ये उलट रोज पनीर लावा, भगवान Krishna प्रसन्न, तुम्ही प्रसन्न. आ? पनीर चिली लावा, चायनीज बनवा, जे बनवायचे त्यांना. इस्कॉन मध्ये भगवंत लय खुश आहेत. चायनामध्ये त्याला आयटम खायला भेटतात, जपानमध्ये खायला भेटतात, अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये, रशियामध्ये, भारतामध्ये, South Indian, North Indian, Maharashtrian, Punjabi, Gujarati, सगळ्या थाळ्या खायला भेटतात. भोग लावा, Krishna प्रसाद खाऊन आपलं जीवन धन्य करा. आणि ती यस्मिन तुष्टे जगत तुष्टे, भगवंत प्रसन्न तर आपण प्रसन्न होतो. आणि बघा, राजा प्रसन्न तर प्रजा प्रसन्न होते, राजा नाराज केलं तर प्रजा पण दुखी होऊन जाते. तसं आपल्या राजा कोण आहेत? भगवंत आहेत. त्यांना प्रसन्न करा, आपण आपण आप प्रसन्न. नुसतं नाव टाकू नका मला हा प्रसन्न तो प्रसन्न. अरे त्यांना प्रसन्न करण्यासाठी काय आवडतं ते तर करा. माझ्या मनानुसार ते प्रसन्न कसे होतील? त्यांना प्रसन्न करणाऱ्या ज्या गोष्टी त्या करा, त्यामुळे ते भगवंत प्रसन्न होते. हरे Krishna हरे Krishna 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. ग्रंथराज श्रीमद भगवद्गीता की जय. श्री श्री राधा मदन गोपाल ललित देवी शाखा देवी की जय. जगत गुरु श्रील प्रभुपाद की जय.